मित्रांनो, तुम्ही या पाच वस्तू फ्रीजमध्ये ठेवत असाल तर आत्ताच सावध व्हा. तुम्ही ठेवलेल्या या पाच वस्तू फ्रीजमध्ये बारा तासानंतर विष बनतात आणि त्या वस्तू जर तुम्ही खाल्ल्या तर तुम्हाला पुढे जाऊन कॅन्सर, हार्ट अटॅक, शुगर, मणक्याचा आजार, गुडघेदुखी तुम्हाला होऊ शकते असं डॉक्टरांनी आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मग आता या फ्रीजमध्ये कोणत्या पाच वस्तू तुम्हाला अजिबात ठेवायच्या नाहीत याबद्दल नक्की बघा. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरामध्ये फ्रीज हे शंभर टक्के असतं आणि या फ्रीजमध्ये आपण सर्वजणच या पाच वस्तू कायम ठेवत असतो. हे पाच वस्तूबद्दल आपल्याला कोणतीच कल्पना नसते आणि त्यामुळेच आपण या वस्तू फ्रीजमध्ये ठेवत असतो. परंतु आयुर्वेदिक डॉक्टरांनी आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या पाच वस्तू जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तर बारा तासानंतर या वस्तूवर एक विशिष्ट प्रकारची बुरशी चढते आणि त्यामधून विष तयार होतं. आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून हे जर पाच पदार्थ दररोज खात असाल तर तुम्हाला गंभीर असे आजार होतात. तुमच्या पोटामध्ये कॅन्सरची गाठ पुढे जाऊन बनते. त्यामुळे मित्रांनो, चुकूनही हे पाच पदार्थ तुमच्या फ्रीजमध्ये ठेवू नका. तुमच्या फ्रीजमध्ये तुम्ही जर या पाच वस्तू ठेवून खात असाल तर या पाच वस्तू ठेवता क्षणी विषारी बनतात असे आयुर्वेदिक डॉक्टरांनी आता सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमच्या पण घरामध्ये फ्रीज असेल आणि या जर पाच वस्तू तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवत असाल आणि सकाळी उठून जर खात असाल तर या वस्तू विषारी बनलेल्या आहेत असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. मग त्या पाच वस्तू कोणत्या आहेत ज्या तुम्हाला फ्रीजमध्ये अजिबात ठेवायच्या नाहीत याबद्दल डॉक्टरांनी काय सांगितलेलं आहे, कोणता धोक्याचा इशारा दिला आहे, कोणकोणते पाच वस्तू फ्रीजमध्ये अजिबात ठेवायच्या नाहीत. तर मित्रांनो बघा, मित्रांनो तुम्हाला कधीच माहीत नसते, तुम्ही दररोज या पाच वस्तू फ्रीजमध्ये ठेवतच असता, परंतु या वस्तू फ्रीजमध्ये ठेवता क्षणी विषारी बनतात आणि विषारी पदार्थ तुम्ही खाल्ल्या तर तुमच्या पोटात कॅन्सरची गाठसुद्धा बनू शकते. बघा मित्रांनो, कोणते पदार्थ आहेत जे तुमच्या फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर पोटात कॅन्सरची गाठ बनू शकते आणि पुढे जाऊन हार्ट अटॅक येऊ शकतो, तुमची शुगरसुद्धा वाढू शकते. त्यामुळे कोणते पदार्थ आहेत नक्की बघा. तुमच्या घरामध्ये जर फ्रीज असेल तर तुम्हाला आताच सावध व्हायला लागेल. आता फ्रीजमध्ये पाच वस्तू ठेवता क्षणी विषारी बनतात असं डॉक्टरांच्या रिसर्चमध्ये आता समोर आलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही पण दररोज सकाळ संध्याकाळच्या या पाच वस्तू फ्रीजमध्ये ठेवतच असता, परंतु मित्रांनो तुम्हाला याबद्दल कोणतीच कल्पना नसते आणि यामुळे तुम्हाला समोर जाऊन पुढे जाऊन तुम्हाला कॅन्सरसारखा धोकादायक आजार होऊ शकतो. कॅन्सर हा आजार दिवसेंदिवस वाढत चालला आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्ही काळजी घ्यायची आहे. या पाच पदार्थ म्हणजे ज्या पाच वस्तू तुमच्या फ्रीजमध्ये अजिबात ठेवायच्या नाहीत. त्यामुळे हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर या पाच वस्तू म्हणजे ज्या पाच पदार्थ जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले आणि ते जर तुम्ही खाल्ले तर हळूहळू तुम्हाला कॅन्सरचा धोका वाढू शकतो, जो मृत्यूच्या अगदी जवळ नेऊ घेऊन जातो. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की फ्रीजमध्ये ठेवलेले हे पाच पदार्थ आता या कॅन्सर आजाराला जबाबदार असू शकतात. म्हणून मित्रांनो अजिबात तुम्ही फ्रीजमध्ये या पाच वस्तू ठेवू नका. त्यामुळे मित्रांनो कोणकोणते पाच पदार्थ आहेत नक्की बघा. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याशिवाय तुम्हाला हे अजिबात समजणार नाही की हे पाच पदार्थ कोणते आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, ही नवीन माहिती एक प्रसिद्ध आयुर्वेदिक expert health coach doctor Dinkal Jangda यांनी आता दिली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार हे पाच पदार्थ एक वेळ फेकून द्या, खराब झाले तरी जनावरांना चारा म्हणून टाका, फेकून द्या, पण बघा हे पाच पदार्थ फ्रीजमध्ये अजिबात ठेवू नका. मित्रांनो, तुम्हाला माहीत नसतं त्यामुळे तुम्ही हे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवत असता आणि ते खात असता. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला आता सावध व्हायचं आहे. तुम्हाला हे पाच पदार्थ अजिबात फ्रीजमध्ये ठेवायचे नाही. फ्रीजमध्ये पदार्थ ठेवले तर तुम्ही कॅन्सरसारख्या मोठ्या आजारांना बळी पडू शकता. कोणतेही अन्न पदार्थ, फळे, भाज्या आपण खराब होऊ नये त्यामुळे सर्रास आपण फ्रीजमध्ये ठेवत असतो. पण मित्रांनो तुम्हाला माहीत आहे का की हे पदार्थ काय जे आहेत, आता मी तुम्हाला जे पुढे सांगणार आहे ते असे पदार्थ आहेत जे फ्रीजमध्ये ठेवणं हे खाद्यपदार्थासाठी चांगलं नसतं मित्रांनो, त्यामुळे त्याच्यामध्ये विष तयार होत असतं. मित्रांनो हे खरं आहे. काही पदार्थ फ्रीजमध्ये ठेवले आणि ते जर खाल्ले तर तुमच्या पोटामध्ये मित्रांनो विष तयार होतं असं आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की यामध्ये विष तयार होतं. हे विषारी पदार्थ अतिशय धोकादायक असतात. मित्रांनो नवीन माहिती आता समोर आली आहे की शरीराला बघा ते अशा प्रकारे हानी पोहोचवतात की त्यामुळे आपल्या शरीरात कर्करोगाच्या म्हणजेच कॅन्सरच्या पेशी तयार होऊ लागतात. त्यामुळे आयुर्वेदिक डॉक्टर आणि हेल्थ कोच डॉक्टर डिंकल जांगडा यांनी महत्त्वाची माहिती आता सांगितलेली आहे. बघा काय माहिती सांगितलेली आहे की आता तुम्ही जर हे चार ते पाच पदार्थ फ्रीजमध्ये ठेवू नका, त्यांची सक्त मनाई केलेली आहे. यामध्ये तुम्ही घरात चुकून का होईना मित्रांनो एक तरी या पाच वस्तू, या पाच पदार्थापैकी एक तरी पदार्थ कधी ना कधी फ्रीजमध्ये शंभर टक्के ठेवत असता. तसेच मित्रांनो आता या पाच पदार्थामधील यामधील असे पण दोन पदार्थ आहेत जे शंभर टक्के तुम्ही तुमच्या फ्रीजमध्ये ठेवतच असता. त्यामुळे कोणते पदार्थ आहेत नक्की बघा. हे जर पदार्थ तुम्ही खाल्ले तर तुम्हाला पुढे मोठे आजार होऊ शकतात. आता ही सगळ्यात महत्त्वाची मोठी धोक्याची घंटा आहे. बघा मित्रांनो आता ही धोक्याची घंटा जी आहे ती कोणती आहे, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की कोणकोणते असे घरातले चार ते पाच पदार्थ पदार्थ आहेत की जे फ्रीजमध्ये ठेवता क्षणी त्यामध्ये विष तयार होत असतं असे आयुर्वेदिक डॉक्टरांचं म्हणणं आहे. मग कर्करोगाच्या गाठी आपल्या शरीरामध्ये तयार होऊ लागतात, त्यामुळे हे आपण टाळलं पाहिजे. पाच पदार्थ अजिबात खाल्ल्या नाही पाहिजे. बघा फ्रीजमध्ये आपण अजिबात ठेवल्या नाही पाहिजे. मित्रांनो अगदी पैसे वाया गेले तरी चालतील, वस्तू खराब झाल्या तरी चालतील, पण मित्रांनो या वस्तू फ्रीजमध्ये ठेवून पूर्णपणे टाळायला हवं. मित्रांनो कर्करोगापासून त्या ठिकाणी आपल्याला या वस्तू वाचू शकतात. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्स माहिती आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला या पाच वस्तू किंवा पाच पदार्थ समजणार नाही, त्यामुळे मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो आता तुमची एक छोटीशी चूक तुम्हाला कर्करोग म्हणजेच कॅन्सर घेऊन येऊ शकतं. फ्रीजमध्ये या पाच ते सहा वस्तू ठेवल्या की त्याच्यामध्ये विष तयार होतं आणि शरीरामध्ये कॅन्सरच्या गाठी होऊ शकतात. पोटामध्ये आणि आतड्याला त्रास होऊ शकतो. कॅन्सरच्या गाठी शरीरात तुम्हाला पसरू शकतात, तुम्हाला कळत पण नाही, परंतु हे फ्रीजमधले सर्व पदार्थ जे तुम्ही खाल्ले तर तुम्हाला कॅन्सरचा धोका होऊ शकतो.
त्यामुळे ज्या पाच ते सहा वस्तू म्हणजेच पाच ते सहा पदार्थ आहेत कधीही फ्रीजमध्ये ठेवू नका. मित्रांनो, फेकून द्यायची वेळ जरी आली तरी चालेल, पण आरोग्यासाठी खूप मोठा धोका यामुळे होऊ शकतो. भाज्या किंवा फळं फ्रेश ठेवण्यासाठी लोक नेहमी फ्रीजचा वापर करतात. ज्या लोकांकडे रोज भाजी फळं आणायला वेळ नसतो मित्रांनो, त्यामुळे काय होतं की ती लोकं फ्रीजमध्ये एकदाच भाजीपाला आणून आपण आपल्या फ्रीजमध्ये ठेवतो. पण काय होतं की फ्रीजमध्ये या गोष्टी बऱ्याच वेळा फ्रेश राहतात, पण तज्ज्ञ असं सांगतात की काही असे पदार्थ आहेत की जे फ्रीजमध्ये ठेवून पूर्णपणे टाळलं पाहिजे. जर या वस्तू तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या तर तुम्हाला फूड पॉयझनिंग होऊ शकतं, म्हणजेच त्याच्यामध्ये विष होण्याचा धोका वाढू शकतो. मग ते पाच पदार्थ कोणते आहेत, चला तर मग जाणून घेऊया. मित्रांनो, कोणत्या अशा पाच ते सहा पदार्थ आहेत जे फ्रीजमध्ये ठेवल्यास तुम्हाला कर्करोग होऊ शकतो, पॉयझनिंग त्या ठिकाणी तुम्हाला होऊ शकते. आता बघा, तुम्हाला सर्व पाच पदार्थ सांगत आहे, बघा सर्वांनी लक्ष देऊन बघा. पहिली जी भाजी आहे ती बराच वेळा मित्रांनो कोणी पाहिजे तेवढी फ्रीजमध्ये ठेवत नाही. आता तुम्हाला जी पाच पदार्थ पाच भाज्या जे काय असेल ते तुम्हाला सांगणार आहे. तर त्यामधील पहिली जी भाजी आहे तर ती कोण एवढं फ्रीजमध्ये ठेवत नाही, पण चार ते पाच नंबरची जी भाजी तुम्हाला मी सांगणार आहे ती जर हमखास तुम्ही तुमच्या फ्रीजमध्ये ठेवता. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, तुमचे महत्त्वाचे काम थोडंसं बाजूला ठेवा आणि ही माहिती खरोखर आरोग्यासाठी तुमच्या चांगली आहे, त्यामुळे लक्ष देऊन बघा. पहिली भाजी आहे मित्रांनो, पहिला जो पदार्थ आहे तो म्हणजे लसूण. मित्रांनो बघा, डॉक्टर डिंकल यांनी सांगितलं आहे की तुम्ही सोललेला लसूण जो आहे तर तो कधीच विकत घेऊ नका. अर्थात विकत घेताना मार्केटमध्ये सोललेला लसूण जास्त आजकाल मिळत आहे, कारण आजकाल लोकांना काम करायचं होत नाही, त्यामुळे सोललेला लसूण मार्केटमधून मिळतो, तोच बघा लोक आजकाल आणून खात आहेत. तुम्ही सोललेला लसूण न घेता बघा तुम्ही सर्व कवर पूर्ण कवर असलेला लसूण घ्यावा असं सांगितलेलं आहे डॉक्टरांनी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही लसूण सोललेल्या परिस्थितीमध्ये कधीही फ्रीजमध्ये अजिबात ठेवू नका. म्हणजे सोललेला जो लसूण आहे त्याचं वरचं कवर आहे ते काढून तुम्ही अजिबात तुमच्या फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. पुढचे जे तुम्हाला चौथा आणि पाचवा नंबरची जी भाजी आहे, जो पदार्थ आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुमच्या आरोग्यासाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, बऱ्याच वेळा काय होतं, महिला पूर्ण हप्ताभर एकदा लसूण सोलून फ्रीजमध्ये ठेवतात, परंतु पूर्ण ते मित्रांनो चुकीचं आहे, कारण की त्यावर एक विशेष प्रकारची त्या लसणावर बुरशी चढू शकते. शिवाय मित्रांनो त्यामध्ये पॉयझनिंग म्हणजेच विष तयार होतं, हे पण एक कॅन्सरचं कारण असू शकतं असं संशोधनात आता दिसून आलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो नेहमी न सोललेला लसूणच खरेदी करा, सोललेला लसूण अजिबात तुम्ही खरेदी करू नका. मित्रांनो, पुढील अत्यंत महत्त्वाच्या भाज्या तुमच्या आरोग्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि बऱ्याच वेळा मित्रांनो काय होतं, सोललेला लसूण आहे काय होतं की डीप फ्रीजमध्ये असतो, परंतु बघा सुपर मार्केटमध्ये डीप फ्रीज केलेला लसूण मिळतो.
आणि तो महिनाभर लोक चालवतात, तर ते सर्व चुकीचं आहे. त्यामुळे आपल्याला रेग्युलर जो लसूण आहे तोच घेऊन यायचा आहे, तुम्ही घरात वापरायचा आहे आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा तो सोलून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, दुसरा पदार्थ सांगणार आहे, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे बघायचा आहे. तुम्हाला दुसरा पदार्थ आता सांगत आहे मित्रांनो. आता बघा, बराच वेळा आपण हा जो पदार्थ आहे तर तो कापतो, कापल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवतो, त्याचा वास जाऊ नये, खराब होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवतो. त्या पदार्थाचं नाव आहे मित्रांनो कांदा. बघा मित्रांनो, तुम्ही दररोज खात असता, परंतु हे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला कॅन्सरचा धोका वाढू शकतो असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. मित्रांनो, या भाज्या तुमच्या जवळच्याच आहेत, तर याची माहिती तुम्हाला मी सांगत आहे, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, कांदा आता सांगत आहे, कांदा हे कमी तापमानाने प्रतिरोधक असतात. जेव्हा तुम्ही कापलेला कांदा किंवा कुठलाही कांदा फ्रीजमध्ये ठेवत असता तर त्याच्यामध्ये उपलब्ध असणारी जो स्टार्च असतो तर तो साखरेमध्ये रूपांतर होतं असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आणि मित्रांनो, त्यावर सहज बुरशी येते. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं, अर्धा चिरलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवतात, त्यामुळे वातावरणातील सर्व घातक विषाणू आणि बॅक्टेरिया त्यामध्ये प्रवेश करू लागतात. शिवाय कांदा पिशवीत किंवा बटाट्याजवळ देखील ठेवू नका. मित्रांनो, जर आपल्याला कांदा ठेवण्याची वेळ येत असेल तर तो नक्कीच त्याच वेळेस तुम्ही वापरून टाकावा. तुम्ही तो जर वापरला, फ्रीजमध्ये ठेवून जर वापरला तर तुम्हाला धोका होऊ शकतो. बघा मित्रांनो, तो फ्रीजमध्ये ठेवून वापरू नका. एखाद्या वेळेस तुम्ही जे काय असेल ते फ्रीजमध्ये न ठेवता तुम्ही फेकून दिला तरी चालेल, पण फ्रीजमध्ये ठेवू नका. तोच कांदा परत तुम्ही खाऊ नका असं तज्ज्ञाचं म्हणणं आहे. मित्रांनो बघा, पुढील चार ते पाच नंबरचा तुम्हाला जे पदार्थ मी सांगणार आहे अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, थोडे पैसे वाया गेले तरी चालतील, पण तो चुकूनही तुमच्या फ्रीजमध्ये कांदा ठेवू नका, टाकू नका. शक्यतो जर तुम्हाला मोठमोठे कांदे जर असतील तुमच्याकडे तर छोटे छोटे शक्यतो घेण्याचा प्रयत्न करा. कांदा कमी कट करा की जेणेकरून कांदा वेळेवर तुम्हाला वापरता येईल. मित्रांनो, आता दोन पदार्थ मी तुम्हाला सांगितलेले आहे, अजून तीन पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे, बाकी राहिलेले आहेत. शेवटचा पाचवा जो पदार्थ आहे तर तो पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण तो तुम्ही शंभर टक्के तुमच्या फ्रीजमध्ये ठेवत असता. तिसरा पदार्थ जो आहे तर तो श नव्याण्णव टक्के लोक फ्रीजमध्ये ठेवतात आणि ते ठेवणं शंभर टक्के चुकीचं आहे असं त असं तज्ज्ञाचं म्हणणं आहे. तो पदार्थ म्हणजे आलं, त्याला आपण अद्रकसुद्धा म्हणतो. मित्रांनो, तुम्ही आलं हे जेव्हा फ्रीजमध्ये ठेवता तर त्यावर देखील एक विशेष प्रकारची बुरशी चढू लागते. या पदार्थामध्ये एक प्रकारचं केमिकलच असतं. बघा, हा पदार्थ आहे त्यामध्ये केमिकलच असतं, तुम्हाला त्यापासून धोका होऊ शकतो. त्यामुळे तुमची किडनी, लिव्हर यामुळे निकामी होऊ शकते. धोका मानला गेला आहे म्हणून आलं नेहमी स्वच्छ आणि सामान्य तापमानात ठेवलं पाहिजे. फ्रीजमध्ये अजिबात आलं, अद्रक जे आहे ते अजिबात ठेवू नका.
नेहमी आलं बाजारातून आणल्यावर त्याला विशेष पद्धतीने धुतलं पाहिजे. मित्रांनो, त्यावर त्याला थोडंसं कोरड्या कापडात सुकून ते व्यवस्थित त्या ठिकाणी प्रकाशापासून दूर ठेवलं पाहिजे. मित्रांनो, आता पुढचा पदार्थ आहे तो शंभर टक्के लोक फ्रीजमध्ये ठेवत नाही, पण त्याच्यानंतर पुढचा जो पाचवा नंबरचा जो पदार्थ आहे तो तर शंभर टक्के तुम्ही फ्रीजमध्ये ठेवता आणि त्यांनी बराच वेळा कॅन्सर वाढत असतो. त्यामुळे आरोग्यासाठी ही माहिती मित्रांनो अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा मित्रांनो, बराच वेळा काय होतं की आपण तांदूळ म्हणजेच भात जो आहे तो फ्रीजमध्ये ठेवत नाही, पण काय होतं काही लोक भात ज्या त्यावेळी संपवतात, परंतु आजकाल सिटीमधले लोक भात करायला वैतागतात, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवत असतात. पण शिजवलेला तांदूळ म्हणजे ते उरला तर आपण काय करतो तर तो फ्रीजमध्ये ठेवतो, परंतु मित्रांनो हे चुकीचं आहे. चोवीस तासापेक्षा जास्त काळ त्यात राहणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर तुम्हाला ठेवावंच लागला तर तो चोवीस तासाच्या आत लवकरात लवकर संपवून टाकायचा आहे, कारण की एका अभ्यासामध्ये असेही लक्षात आले आहे की जर एक ऑप्शन असेल की तुमच्याकडे सडलेलं मांस आहे आणि सडलेला तांदूळ आहे, जर तुम्ही ते खाल्ले तर सडलेलं मांस हे सुरक्षित असू शकतं, कारण की तांदळामध्ये फूड पॉयझनिंग सगळ्यात जास्त असतं. आता पुढचं सगळ्यात घातक पदार्थ आहे तो म्हणजे बघा कोणता आहे, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, टोमॅटो हा सर्वात घातक पदार्थ होय. मित्रांनो, टोमॅटो जवळपास सर्वच घरामध्ये फ्रीजमध्ये ठेवला जातो. प्रत्येक लोक टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवतातच, त्याची चव, फ्लेवर, त्याचा रस तर नष्ट होतोच. मित्रांनो, फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर एका चुकीमुळे टोमॅटोतले पोषक घटक सुद्धा नष्ट होतात. मित्रांनो, टोमॅटो जे आहे ते साठवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे टोमॅटो रूम. मित्रांनो, ज्या ठिकाणी टेम्परेचर कमी आहे, बघा टेम्परेचर अगदी कमी आहे त्या ठिकाणी तुम्हाला तो टोमॅटो ठेवायचा आहे. अगदी कमी टेम्परेचर असेल त्या ठिकाणी तुम्हाला टोमॅटो ठेवायचा आहे असं जाणकार लोकांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे पाच पदार्थ होते जे तुम्ही चुकूनही फ्रीजमध्ये ठेवू नका. मित्रांनो, हे जर तुम्ही पाच पदार्थ फ्रीजमध्ये नाही ठेवले तुम्ही असंख्य आजारापासून वाचू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला याच प्रकारे व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद.